संबंध रक्त आलं तसं, तर म्हणे आम्हाला काही खरं वाटत नाहीये. फॉरगिव्हनेस तर तेव्हापासून मी करते आणि त्याचा मला खूप उपयोग झाला. फॉरगिव्हनेस आणि ग्रॅटिट्यूड. जेव्हा एखादा आपला पार्ट नाहीये, वापरता येणार नाही ते कळतं, त्यावेळेला त्याचं महत्त्व कळतं. हा जर एक्सरे मी दुसऱ्या कोणाला दाखवला की पाय असतील ह्याच्या ऑर्थोपेडिकला वगैरे, तर म्हणे छे हा हात हलवत सुद्धा नसतील ते. तिचा अजिबात विश्वास नव्हता, तिचा आता इतका विश्वास आहे, तो आई वडिलांना तो खूप रिस्पेक्ट द्यायला लागला, नाहीतर रिस्पेक्ट अजिबातच देत नव्हता.
खूप स्ट्रेंथ मिळाली आणि त्यांनी खूप शांतपणे जीव सोडला. नमस्ते एवरीवन. सो मेरा नाम लीना खनके है, मैं Pranic Healing इंस्ट्रक्टर हूँ और पिछले पंद्रह साल से मैं Pranic Healing प्रैक्टिस कर रही हूँ. हम हीलिंग देते हैं, हम कोर्सेज सिखाते हैं और ये हमारे जर्नी में हमने अनुभव किया है, हमारे पर्सनल लाइफ में इसका बहुत सारा फ़ायदा हुआ है. जो लोग हमारे पास सीखने आते हैं, हीलिंग करने आते हैं, डिफरेंट एज ग्रुप्स के होते हैं, डिफरेंट एरियाज ऑफ लाइफ से आते हैं एंड कितना अमेजिंगली वो ये साइंस का यूज़ करके they are helping themselves, they are helping others. So ये हमने सीरीज चालू किया है अभी इंटरव्यूज़ का. The intention is to interview our healers who are in their second innings of life, जो अपने लाइफ के दूसरे पड़ाव पे है और वो कैसे इसका इस्तेमाल कर रहे हैं खुद के और दूसरों के फायदे के लिए. सो, आज हमारे पास एक बहुत ही स्पेशल गेस्ट है, उनका नाम है Medha Patankar ji. She is only seventy years old और she is been into school from a long time and she has learn various courses, बहुत सारे कोर्सेज किए हैं उन्होंने. She has also done the associate certified healing course and she is amazing healer. So let us start with the talk today. So Medha ji, thank you so much, तुम्ही इथे आलात एंड आपने इतना वक्त निकाला है और आज आप हमारे साथ बहुत सारी चीज़ें शेयर करने वाले हो. I am very excited and really आप एक इंस्पिरेशन है कि जिस हिसाब से आप डिफरेंट चैलेंजेस में भी जाके हीलिंग का इस्तेमाल कर रहे हो. Now also you have this issue, but every time I talk to you I get inspiration कि येस, Pranic Healing से हम बहुत कुछ कर सकते हैं.
हा,
सो, आपके बारे में थोड़ा बताइए, आपने कब Pranic Healing की शुरुआत uh, क्यों की थी?
म्हणजे मी तर दोन हजार तीन पासून Pranic Healing चालू केलं, पण मध्ये ब्रेक झाला. पण दोन हजार अकरामध्ये मी अर्हाटिक पूर्ण केलं.
ओके,
त्याच्यामुळे मग दोन हजार आठ, नऊ, दहा, अकरा हे सगळे कोर्सेस मी केले.
अरे
हां, आणि पहिल्यांदा माझं असं इंटेन्शन होतं की आजूबाजूला ना खूप तक्रारी असतात लोकांच्या, आज काय पाय दुखतोय, हात दुखतोय, माझ फारच छान वाटत नाही, फ्रेश वाटत नाही, तर ह्यांना आपण या Pranic Healing तर्फे काहीतरी करू शकतो की रोजच्या घडामोडी ज्या असतात त्याच्यात त्यांचं लाईफ थोडं इझी करायचं असं.
हम्म. हम्म.
आणि त्याचे मला खूप छान अनुभव आले.
ओके.
हां, म्हणजे आत्ता तर माझी नात आहे दोन तीन वर्षाची, काही झालं कुठं पडली काही झालं तरी औषध नको लावू, आजी आहे, मला हिलिंग करते. आणि इतकी सुंदर येऊन बसते आणि ती पण माझ्याबरोबर, आजी हे असं केलं तर मला येईल का करायला, असं करून ती पण स्वतः आता म्हणत असते मग हे होईल का बरं, असं करून करून ती आपलं आपलं सुद्धा करावं म्हणतीये.
बरं.
अशी लहान आहे आता, तिसरीतच आहे ती.
आणि तुमच्या एका नातीने तिने कोर्सेस पण केले आहेत.
हो, माझी मोठी नात आहे, मुलगी आणि माझी नात, दोघींनीही Pranic Healing केलेले आहे आणि त्या पण दोघीजणी अर्हाटिक आहेत आणि छान त्यांना त्यांच्या लाईफमध्ये खूप फरक वाटला.
नाच. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मुलगी माझी थोडी फ्रस्ट्रेट झाली होती, डिप्रेशनमध्ये होती, पण त्यातनं ती खूप छान बाहेर आली आणि हिलिंगमुळे तिला खूप खूप फायदा झाला.
हम्म. हम्म.
म्हणजे लाईफकडे बघायचा एक दृष्टिकोन बदलला आणि कशातनंही आपण बाहेर येऊ पडू शकतो हे तिला खूप फरक पडला.
दृष्टिकोन. हम्म. हम्म. हा, आणि मागे तुमच्या फॅमिलीमध्ये हेल्थ क्रायसिस आले तरी दोघींनी खूप छान हिलिंग करून त्यांना हेल्प.
दोघींनी खूप छान हिलिंग केलं. माझ्या आई आईलाच प्रश्न, म्हणजे आता ती नव्वद वर्षाची आहे, हा, तिला ना पहिल्यांदा अजिबात विश्वास नव्हता की Pranic Healing हा ह्याच्यातनं काही होणार नाही.
ओके. हम्म.
वडील माझे घ्यायचे हिलिंग, पण ती म्हणायची थोडंसं वाटलंय पण ती फारसं झालं नाही असं.
हम्म.
पण आता ती नव्वदीला आहेत आणि मी आता सध्या करत नाहीये, मला असं बरं नाही हे हाताला फ्रॅक्चर्स आहेत म्हणून.
हा.
ती म्हणते आता मी काय करू, आता मी कुणाला दाखवू. म्हणजे आता तिला इतका विश्वास आहे त्याच्यात की काहीही झालं तरी मी करू शकते काहीतरी त्याच्यात फारसा. म्हणजे खूपच खूपच म्हणजे ते मला जास्त वाटतं की जिचा अजिबात विश्वास नव्हता तिचा आता इतका विश्वास आहे की अगदी म्हणजे मला ती सांगतेच, एवढी एवढी गोष्ट झाली तरी सांगते.
समाधान वाटतं ना की आपण त्यांना आपण मदत करू. हम्म. हम्म.
आणि आपल्या नाही वडील गेले म्हणजे, पण त्यांना मी देत होते शेवटपर्यंत.
तुमचे वडील त्यांचं काय वय असेल? अच्छा, ओके. ते पण. हम्म.
आणि त्यांच्यासाठी आपल्या ज्यात सोल जे आहे त्याचा त्यांना खूप उपयोग झाला.
हम्म.
म्हणजे ते विचारायचे मला काहीतरी आणि मी मी उत्तर द्यायची का मास्टर माझ्या तोंडून द्यायचे माहित नाही मला, पण त्यांना खूप छान वाटायचं आणि ते त्यातनं ते असे सेटल झाले होते, ते स्थिर झाले.
हम्म. हम्म. तुम्ही झालं त्यांच्या.
म्हणजे त्यांची भीती किंवा अजिबात नाही, अगदी शांतपणे ते शेवटचे एक दोन तीन महिने एकदम मस्त राहिले.
खूप छान. आता एक तसा एक्सपिरियन्स आला, आमचे क्लायंट होते, तर ते पण सेवन्टी प्लस होते I think, आणि खूप हेल्दी लाईफ जगलेत, पण एक महिन्यापासून एकदम त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला, सिव्हिअर हेल्थ कंडिशन होती.
खूप छान.
मग आपलं सोल अफर्मेशन जे आपण कोर्समध्ये शिकवलं ते त्यांना दिलं, हिलिंग चालू होती. तर ते फॅमिलीला म्हणायचं माझा हात पकडा आणि ते सतत तुम्ही रिपीट करा, सोल अफर्मेशन म्हणत राहा, कारण की त्यांनी त्यांना खूप स्ट्रेंथ मिळाली आणि त्यांनी खूप शांतपणे जीव सोडला. म्हणजे ते मंत्र आपलं अफर्मेशन केलं, ओम नमः शिवाय म्हटलं, पाणी पिलं आणि he left the body. So खूप पॉवर आहे खरं आपल्याला, म्हणजे खूप सिम्पल प्रेयर आहे आपली सोल अफर्मेशनची, पण it gives very much sort of strength.
खूप खूप पॉवर आहे, खूप पॉवर. अगदी अगदी छान आहे, खूपच छान. म्हणजे त्यांना असं बॉडीच्या बाहेरचा एक्सपिरियन्स आला असं ते मला सांगत होते की तू तू म्हणतीयस तसं आता नाही मला भीती वाटत आहे, आता मी एकदम शांत आहे असं.
हो का? हा, वाव, the next level आपण म्हणजे ह्या लेवल पर्यंत आपण हेल्प करू शकतो.
हो ना, हो हो. तसं आता आईला करायची आहे मला मदत, पण होईल, पण ती पण आता अगदी छान सेट झाली आहे.
हा, होईल.
फक्त तिला मी मंत्र म्हणायला सांगितलंय, तुझे कोण आराध्य आहेत त्यांना, पण ती पण आता शांत शांत झाली आहे.
हा,
पॅरालिसिस आहे तिला, ती हा म्हणजे ती आता उठू नाही शकत, पण तशी ती चांगली असते की म्हणे काही नाही होणार आहे, छान होणार आहे.
ओके,
मग इतकी पॉझिटिव्हिटी आली आहे तिच्या
मस्त. आणि तुम्ही तुमचं सर्टिफिकेशन पण केलंय आता, I think मागच्याच दोन वर्ष झाली असतील,
संपूर्ण लाईफमध्ये. हो हो, नाही अर्धा ऑगस्टमध्ये.
ऑगस्ट, अच्छा मागच्याच वर्षी केली. हा, किती छान.
अगदी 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 खूप छान.
म्हणजे आमच्या सारख्यांना तुम्ही इन्स्पिरेशन करता की ह्या एजमध्ये पण आपण डिसाईड केलं तर काहीही करू शकतो.
तुम्ही दिलेत मला हे व्यायाम खरं नाही,
नाही, पण इतकी केसेस देणं, त्यांची मेडिकल हिस्ट्री, इंटरव्ह्यू, एक्झाम, खूप छान.
पण तुम्ही आम्हाला खूप स्ट्रेंथ दिली, पुश केलं, त्याच्यामुळे खूपच आम्हाला चांगलं वाटतं ते करायला.
कुठला अनुभव सांगता येईल तुम्हाला हिलिंगचा?
हो हो, एक मुलगा दहावीला आणि थोडं फॅमिली हे, मोठी बहीण खूप हुशार, त्याच्यामुळे तो खूप डिस्टर्ब व्हायचा.
हम्म.
कंपॅरिझन व्हायची कायम की तू खेळू नकोस, अभ्यासच कर असं. तर त्याच्या आजीने म्हणजे माझ्या मैत्रिणीने सांगितलं की तू ह्याला काही करू शकशील का, तर म्हटलं हो नक्कीच आपण त्यातनं बा बाहेर काढूया त्याला.
हम्म.
पण तो खूप चिडचिड करायचा, खूप व्हायलंट व्हायचा असा.
ओके.
आणि त्याला हिलिंग चालू केलं आणि चक्र खूप इम्बॅलन्स होते, पण त्याच्याकडनं चांगला रिस्पॉन्स मिळाला मला.
हम्म.
आणि म्हणजे करायला लागली तस तशी त्याची बॅलन्स होत गेली सगळी चक्र.
हम्म.
आणि नंतर एकदा त्याला सांगितलं मी की तुला खेळायचंय ना खूप खेळ.
हम्म.
त्याच्या आईवडिलांना सुद्धा थोडं सांगितलं की त्याला खेळू दे, त्याच्याशिवाय त्या कारण त्याच्यातनं ऊर्जा म्हणतो आपण ती इतकी होती की ती कन्झ्युमच व्हायची नाही, आणि म्हणून तो तुम्हाला त्रास देतो.
हम्म. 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 हम्म.
मग म्हणे चालेल का आपण दहावीचं वर्ष कसं होईल? नाही नाही म्हटलं बिनधास्त खेळू दे त्याला.
हम्म.
आणि खेळल्यानंतर ती एनर्जी खूप छान सेट झाली आणि आता छान अभ्यास करतो तो.
हम्म. हम्म. त्याच्यात
आणि आता हो आता परीक्षा दिली आणि मस्त पेपर गेलेत त्याला, एकदम शांत झाला.
वाव.
आणि मुख्य म्हणजे आई वडिलांना तो खूप रिस्पेक्ट द्यायला लागला, नाहीतर रिस्पेक्ट अजिबातच देत नव्हता, कारण माझ्यासाठी तुम्ही नाहीच
हम्म. अरे बापरे, तिथून इथपर्यंत.
पर्यंत.
वाव,
पण आता खूप छान रिस्पेक्ट देतो तो आणि वडिलांना विचारल्याशिवाय काही करायचं नाही असं त्याचं आता हे आहे.
खूप छान.
खूप छान आहे.
तुम्ही रेग्युलरली मेडिटेशन करता मग?
हो,
कुठलं आवडतं मेडिटेशन आहे तुमचं?
सोल सोल आवडतं मला.
सोल मेडिटेशन. हम्म.
हां, थोडं कनेक्ट व्हायला होतं आणि मुख्य म्हणजे शांतपणा येतो थोडं.
हम्म.
आणि काही होत असेल ना तर सोल मेडिटेशन, किंवा घरात जर खूप डिस्टर्ब झालं असेल तर सोल मेडिटेशन, ॲफर्मेशनचा खूप उपयोग होतो.
हम्म. हम्म.
I am not I am not the emotions म्हटलं की खूप डाऊनच आपण येतो, शांत होतो, एकदम खूप शांत होतो, त्याचा खूप फायदा होतो.
हा. हम्म. हम्म. शांत होतो. हम्म.
सोल तर फारच छान आहे मेडिटेशन.
कसं वाटतं तुमचं आयुष्य Pranic Healing म्हणजे आपलं शिकायचं आधी दहाच्या आधी कसं होतं आणि दहा नंतर कसं आहे?
हा, ऍक्च्युली ना काही एम नव्हता, कारण असं खूप काही डिस्टर्बही नव्हतं आणि असं नॉर्मल लाईफ होतं आणि माझ्या स्वतःच्याही काही फारशा अपेक्षाही नव्हत्या.
नॉर्मल लाईफ.
पण दहा नंतर मला वाटायला लागलं की नाही, आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि ते हे खूपच छान Pranic Healing मुळे
सेवा करते येते.
सेवा करता येते, सेवा. आणि ते लगेच रिझल्ट कळतो.
हम्म.
हिलिंग केल्यानंतरचा जो रिझल्ट मिळतो ना, एक तासा दोन तासात पण छोट्या छोट्या गोष्टींना मिळतो, तो एकदम फॅन्टास्टिक असतो, खूपच छान.
हम्म. गोष्टींना रिलीफ येतो, हा. आणि तुमच्या हेल्थ बद्दल काही सांगा, Pranic Healing चा कसा उपयोग झालाय तुमच्या?
हो, मुख्य म्हणजे पॉझिटिव्हिटी खूप वाढली माझी.
हम्म.
आणि आत्ता जो ऍक्सिडेंट झाला तो तसा सिरियस झाला, बट ऍक्च्युली ना फ्रॅक्चर्स माझी खूप झाली.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यात सांगितले की काहीतरी कर्म असतात आपले, ती आपल्या म्हणजे ही फळतात आत्ता. पण मग मी म्हणायची काय मी इतकं कुणाला हर्ट केलंय नाही का. पण कदाचित असं असेल की मला खूप मी इन्व्होक केलं मास्टरांना, तर असं म्हणजे मला असं जाणवलं ते की तू खूप हर्ट केलं नाहीयेस कुणाला, पण नो हर्ट झाल्यावर सोडून दिलंस लोकांना.
हा, ओके.
हा, ते आता मला जाणवलंय की त्यांना मी हर्ट केलं नाही, पण तो ब्रेक झाला म्हणून माझे हार्ड हार्ट ब्रेक होत आहे असं मला वाटलं. आणि आत्ता मला तो अनुभव हा फार वाईट आला आणि आता मी तो धडा शिकली. आता
फॉरगिव्हनेस.
फॉरगिव्हनेस तर तेव्हापासून मी करते आणि त्याचा मला खूप उपयोग झाला. फॉरगिव्हनेस आणि ग्रॅटिट्यूड. जेव्हा एखादा आपला पार्ट नाहीये, वापरता येणार नाही ते कळतं, त्यावेळेला त्याचं महत्व कळतं. त्याच्यामुळे बॉडी जी दिली आहे देवानी,
हा, त्याचा व्हॅल्यू ठेवा, ग्रांटेड नका घेऊ. खूप छान.
खूप खूप ग्रॅटिट्यूड खूप फरक पडला, खूप फरक पडला खूपच.
आणि दृष्टिकोन गोष्टींकडे बघण्याचा
ते दोन्ही फॉरगिव्हनेस आणि ग्रॅटिट्यूड इतकं अमेझिंग आहे. त्याचं महत्व खरं आपल्या ह्याच्यात पण आहे क्षमा याचना, पण हे इतकं क्लिअर होतं ना मास्टरच्या शिकवणीमुळे की कसं करायचं.
हा, कसं करायचं, कुणाला करायचंय, कशाला करायला हवं.
हो हो. आणि मुख्य महत्व ते आपलं बोलून जातं, ते श्लोक म्हणण्यापेक्षा ते फील करून म्हणणं, ग्रॅटिट्यूड एका अवयवासाठी सुद्धा ग्रॅटिट्यूड फार महत्वाचे, खूप खूप.
हा, नुसतं म्हणण्याचा अर्थ. One of the lesson is don't take your body for granted. Granted नका घेऊ कुठली गोष्ट.
अगदी अगदी. जवळ रिलेशनशिपमध्ये याचा काय फायदा होतोय हिलिंगचा, दोन तीन गोष्टी म्हणजे आपल्या एस सी पी एचच्या कोर्समध्ये मला ह्या दोन तीन गोष्टी तीन पेशंट्सला याचा खूप उपयोग झाला.
रिलेशनशिप पण नाही. पण ओके.
हे तर त्याचं आई वडिलांचं हे झालं, पण नवरा बायकोचं सुद्धा खूप म्हणजे खूप रिलेशन्स चेंज झाली.
हा,
आणि त्यांना दोघांना दिलं हिलिंग.
ओके.
हां, आणि दोघांनी एकमेकांना फॉरगिव्हनेस केलं.
हो,
म्हणजे मी नुसतं सांगत होते की तुम्ही एकमेकांना फॉरगिव्ह केलं ना तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल.
क्षमा करा. हम्म.
तर पहिल्यांदा नाही केलं, पण त्यांचं त्यांनाच वाटलं आपल्या हिलिंगमुळे, म्हणजे इंटेन्शन ठेवून हिलिंग द्यायचं असं तुम्ही सांगितलं होतं की इंटेन्शन ठेवा, कुठल्याही सायकोथेरपीमध्ये इंटेन्शन ठेवून तुम्ही केलं हिलिंग तर त्याचा खूप फायदा होतो.
हा, जेव्हा हार्ट चक्र ऍक्टिव्हेट झाले. हा. हम्म.
आणि ते मास्टरनी इंटेन्शन सुद्धा माझं खूप छान क्रिएट झालं माझं.
हा.
आणि त्या दोघांनी आपोआपच त्यांनी आपलं आपलंच फॉरगिव्हनेस केलं त्यांचं, आणि अक्षरशः दीड दोन महिन्यात त्यांना फरक पडला ह्याचा.
हम्म. हा,
आणि आता छान आहेत ते, एकदम छान आहेत.
किती छान ना. आणि नवरा बायकोचं रिलेशन इम्प्रूव्ह म्हणजे घरचं, मुलांचं, एव्हरीथिंग.
हो, अगदी सगळ्यांचंच, म्हणजे त्यांच्या आजूबाजूची सासू सासरे त्यांचे त्यांचं सुद्धा रिलेशन बदललं.
बरोबर.
म्हणजे त्यांचं एकमेकांबरोबरचा दृष्टिकोनच बदलला आई वडिलांसारखं.
कसं वाटतं तुम्हाला इतक्या अमेझिंग केसेस करता?
खूप छान, हो खूप छान वाटलं, खूप खूप छान वाटलं.
हम्म.
आणि छोट्या छोट्या केसेसमध्ये माझं पहिल्यापासूनच ते हे होतं ना, त्याच्यात तर मला खूप छान लगेच मजा येते, ते लगेच मिळतो तो आणि ते परत परत येतात.
मजा हा.
हम्म.
अगदी छोटी छोटी गोष्टी असतील की आज काय पाठच दुखते, मला नाही काही करवत आहे, म्हणजे आपल्या मेड्स ज्या असतात ना त्यांना सुद्धा त्याचा खूप फायदा होतो.
हां. हम्म. हम्म.
आणि येतात त्या आणि सांगतात आज हे होतंय, पण मग त्यांनाही जरा बऱ्यापैकी फायदा होतोच त्यांना.
हम्म. हम्म. हां.
आणि घरच्याही काही प्रॉब्लेम सांगतात, त्याच्यामुळे मग त्यांनाही आपल्या ह्याच्या दृष्टीने काय करता येईल ते थोडंसं त्यांना छान.
हम्म. खूप मस्त ना Pranic Healing चा उपयोग आपण किती साऱ्या
साध्या गोष्टीत होतोय Pranic Healing चा उपयोग आपल्याला.
हां. हम्म. सिम्पल सर्दीपासून सिव्हिअर कॅन्सर पर्यंत सिव्हिअर केसेस मध्ये हेल्प होत.
अगदी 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 अगदी. पण
आणि तुमच्या केसमध्ये पण तुम्ही म्हणाला पहिले हात उचलायला पण डिफिकल्ट व्हायची, पण आता
खूप होतं. आता जस्ट एक आठ दिवसापूर्वी मी डॉक्टरांच्याकडे जाऊन आले आणि पहिले एक्सरे त्यांनी असे थोडे अँगलमध्ये काढले ते आणि आता सरळ हात ठेवून काढले फोटो.
हम्म. हम्म.
तर म्हणे काय काय करता, म्हटलं नाही मला असं पकडून मी असं जेवू शकते इथपर्यंत.
हम्म.
तर म्हणे खरं का, हा जर एक्सरे मी दुसऱ्या कोणाला दाखवला
हम्म.
की पाय असतील ह्याच्या ऑर्थोपेडिकला वगैरे, तर म्हणे छे हा हात हलवत सुद्धा नसतील ते, इतकं त्यांनी सांगितलं.
हा. हो.
हो, पण म्हणजे हे म्हटलं नाही आमच्या गुरूंची कृपा आहे आणि हिलिंगचा फॅन्टास्टिक उपयोग होतो.
हम्म.
आणि डे वन पासनं माझे हिलिंग चालू आहे त्या दिवशीपासून. आणि सगळं सायकोथेरपी आणि हे दोन्ही हां ॲडव्हान्स हिलिंग, कारण सायकोथेरपी गरजच वाटली होती मला त्यावेळेला.
हा. ॲडव्हान्स आणि तुम्ही त्या दिवशी मला सांगत होता फोनवर तुम्ही चपाती पण लाटायला चालू.
हो, चालू केली, पुरणपोळी केली,
अरे बापरे, पुरणपोळी केली, वाव.
करते थोड्या एक दोन तीनच केल्या, पण म्हणजे मी करू शकते.
हा, भरपूर झालं तिथे हातही हलवताय किंवा डॉक्टर म्हणतायत की हाल.
हो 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 आत येतो. काही लिमिटेशन्स खूप आहेत, पण ठीक आहे ना, माझं मला इथपर्यंत आलं तरी.
हा हा करता येत आहे.
आणि माझा आता एम आहे की हेच करून मी ड्रायव्हिंग करणार आहे. माझं पॅशन आहे बघ,
खूप भारी.
कारण मी ते मिस करते, पण ते होणार, मास्टर मला देणार ते, आशीर्वाद जायचे गाडी घेऊन, त्याच्यामुळे मला आवडणार आहे ते.
हा, आश्रमात जायचंय.
आणि पॉझिटिव्हिटी हा मला स्वतःला मिळालेली देणगी आहे आपल्या Pranic Healing मुळे.
हम्म.
अगदी मी आत्ताच्या ह्याच्या डॉक्टर्स म्हणाले तुम्हाला वाटत नाहीये इतकं तुम्ही करू शकता, मला भीती अजिबात वाटली नाही.
हम्म. हम्म. वा,
म्हणजे
म्हणजे इतकं झालं तरी.
कारण मी बसले जिथं पडले होते तिथं बसले, आणि ज्या दोघं तिघ जण मला न्यायचे होते तर म्हणे घरी न्यायचं का, म्हटलं छे दवाखान्यात न्यायचंय, कारण हे नक्की फ्रॅक्चर आहे.
हा. हम्म. हम्म.
हा, आणि हो अगदी व्यवस्थित होतं माझं.
एवढी सद्बुद्धी होती लोकांना.
मीच ओढणी होतीच माझी, ती त्यांना बांधायला लावली हां, तर म्हटलं फक्त मी घराजवळ जाणार होते हॉस्पिटलला, पण त्यांनी सांगितलं नाही, मला इथेही खूप पडली होती आणि इथनं संबंध रक्त आलं होतं असं. तर म्हणे आम्हाला काही खरं वाटत नाहीये, तर आपण जवळ जाऊया, जवळच्या हॉस्पिटलमधून. सह्याद्रीला केलं, मग ते स्कॅनिंग वगैरे सगळं झालं. मी म्हटलं माई मला नाहीये काही झालेलं, माझी बुद्धी शाबूत आहे, त्याचा काही उपयोग नाहीये, म्हणजे त्याचं करायची काही गरज नाही हे आहे.
हां हां नाही आहे. हां.
पण डॉक्टर पण म्हणाले करायचं ऑपरेशन, म्हटलं हो करायचं, अगदी व्यवस्थित. दवा म्हणजे मी चालतच गेले, म्हटलं नको मला ते व्हीलचेअर वगैरे.
My God,
खूप स्ट्रेंथ दिली मास्टरनी, खूप स्ट्रेंथ दिली.
हो ना, सिक्स्टी नाईन सिक्स सेवन्टीच्या एजमध्ये ऍक्सिडेंट झाला आणि तेवढी हिंमत ठेवणं तेव्हा जस्ट कमेंडेबल.
हो हो,
गुरूंचीच कृपा म्हणावी लागेल.
खरं खरंच अगदी अगदी.
हा,
शंभर नाही, एकशे दहा, एकशे वीस, किती पुढचे इतके पर्सेंट आहे की त्यांनी आणले इथपर्यंत. आणि
पुढे आहे सोबत ते
आता वाईट वाटतंय की आता करायचं नाही हिलिंग, ते केव्हा होणार आहे माहित नाही मला, किंवा काहीतरी आता देतील मास्टर मला पुढचं.
जमत नाही. हा, नक्कीच. कधी कधी आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही, तर आता टाईम आहे थोडं रेस्ट घ्यायचं, पण तरी मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये बघते, तुम्ही किती काही जॉईन करता ऑनलाईन पण असो, प्रश्न असतात तुमचे रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये असं, तुमची ती म्हणजे शिक पुढे शिकत राहायची जी इच्छा आहे ती अजून पण किती
हा करायचं. हो हो. नाही, पण ते तर किती पण त्यांनीच दिली आहे. म्हणून तशी थंड होते, म्हणजे मी फारशी आहे तसं हे, पण ते काहीतरी करा काहीतरी करा असं जे आहे ना ते सुद्धा Pranic Healing ची देणगी.
हा Pranic Healing चं
खूप रिझल्ट खूप मिळाल्यामुळे Pranic Healing शिवाय हो
आणि आता तुम्ही आपलं वन इयर प्रोग्राम करत आहात मॅनिफेस्टिंग ऑफ सक्सेस, म्हणजे ह्या एजवर तुम्ही
त्यांनी त्यांनी तर त्यांनी तर खूप फरक पडतोय. म्हणजे एम राहते. आत्ताचं एम आहे मला की मी गाडी चालवणार आहे, हे यावर्षीचं एम माझं. म्हणजे आतापर्यंत मी खूपदा केली आहे एकतीस डिसेंबरला पुढच्या वर्षात काय करायचं वगैरे,
पण
पण आता आता आहे
फोकस्ड आहे आणि त्याच्यासाठी ऍक्शन्स पण चालू आहे, स्टेप्स घेत.
फोकस. अगदी अगदी.
खूप छान, मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना काही सांगायचंय की ह्या एजमध्ये पण?
प्राणी हो अगदी Pranic Healing केव्हाही शिका, तुम्हाला फायदाच होणार आहे, फायदा फायदा आणि फायदा, बस, बाकी दुसरं विचारच करायचा नाही. सगळ्याच बाबतीत तुमच्या फिजिकल लाईफमध्ये इमोशन्स तुमच्या तुम्ही छान बॅलन्स करू शकता. मेंटली तुम्ही खूप गोष्टीत प्रिपेअर राहता, कारण ते प्रिपरेशन फारसं नसतं आपलं मेंटली हे, पण त्यांनी खूपच. आणि स्पिरिच्युअलिटी करत असतो आपण, आपल्या साधना करत असतो, पण डोळसपणे साधना करणं Pranic हीलिंगमुळेच जमतं.
खूप छान.
एक वे मिळतो आपल्याला प्रत्येक गोष्टीला.
आणि स्पिरिच्युअलिटी I think कुठेतरी रिलिजियस सोबत स्पिरिच्युअल राहणं पण महत्वाचं आहे.
खूपच एकदम.
धन्यवाद, तुम्ही आलात, तुमचा वेळ दिला आणि ह्या अवस्थेत आला. So thank you, thank you so much आणि ऑल the best तुमची पुढची लाईफ खूप हेल्दी हॅपी राहू दे.
अगदी नक्की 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 नक्की.
Thank you everyone. तुम्ही ऐकलं आम्हाला इतका वेळ. आम्ही तुम्हाला मोटिवेट करतो की नक्की Pranic Healing बद्दल जाणून घ्या. तुमच्या जवळ कुठलं सेंटर असो ते बघा, व्हिजिट करा. आमचं पुण्याला एफ सी रोडवरती सेंटर आहे. रेग्युलर आमचे हिलिंग कॅम्प्स होतात. तुम्ही अनुभव घेऊ शकता मेडिटेशनचं, हिलिंगचं. दोन दोन दिवसाचे फक्त आमचे वर्कशॉप्स आहेत आणि कुणीही ज्याला थोडंफार लिहिता वाचता येतं तर हे Pranic Healing शिकू शकतं. सो धन्यवाद, टेक केअर, नमस्ते.